नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय गणित पाठ नववा दशांश अपूर्णांक या पाठातील उदाहरणसंग्रह चाळीस सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. उदाहरणसंग्रह चाळीस, खालील अपूर्णांकांचे लेखन दशांश अपूर्णांकात करा.
तर खाली काही अपूर्णांक दिलेले आहेत, त्यांचा रूपांतर आपल्या दशांश अपूर्णांकात करायचं आहे. पण त्यापूर्वी आपण काही संकल्पना समजून घेऊया. पहिली म्हणजे पाव. पाव म्हणजेच एक छेद चार. एक छेद चार म्हणजे शून्य पॉईंट दोन पाच. तर पाव म्हणजेच एक छेद चार म्हणजेच शून्य पॉईंट दोन पाच. त्यानंतर दुसरी संकल्पना आहे अर्धा. तर अर्धा कशाला म्हणतो आपण? अर्धा म्हणजेच एक छेद दोन. एक छेद दोन म्हणजेच शून्य पॉईंट पाच शून्य. त्यानंतर पाऊण. तर पाऊण कशाला आपण म्हणतो? तर पाऊण म्हणजेच तीन छेद चार. तीन छेद चार म्हणजे शून्य पॉईंट सात पाच. शून्य पॉईंट सात पाच. तर या महत्त्वाच्या संकल्पना आहेत. पाव म्हणजे शून्य पॉईंट पंचवीस, अर्धा म्हणजे शून्य पॉईंट पन्नास आणि पाऊण म्हणजे शून्य पॉईंट पंच्याहत्तर. हे तुम्हाला माहिती पाहिजे. याशिवाय तुम्ही हे अपूर्णांक दशांश अपूर्णांकात करू शकत नाही, लिहू शकत नाहीत. तर पहिला आहे अडीच. आपण लिहून घेऊया अडीच. आता अडीच कशाला म्हणतो आपण? तर अडीच म्हणजेच दोन आणि अर्धा म्हणजेच दोन पूर्णांक एक छेद दोन. तर दोन पूर्णांक एक छेद दोन म्हणजे दोन दोन आपण लिहून घेतलेले आहेत. जे पूर्णांक आहेत ते प्रथम आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. हे पूर्णांक लिहिल्यानंतर आपल्याला पॉईंट दशांश चिन्ह लिहायचं आहे. तर एक छेद दोन, एक छेद दोन म्हणजे अर्धा. तर अर्ध्यासाठी आपण काय लिहिलेलं आहे? शून्य पॉईंट पन्नास म्हणजेच दोन पॉईंट पन्नास. तर अशा प्रकारे तुम्ही दिलेल्या अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांकात करू शकता. अडीच म्हणजेच दोन पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच दोन पॉईंट पन्नास. आता दुसरी संख्या आहे सव्वा दोन. सव्वा दोन सव्वा दोन म्हणजेच दोन पूर्णांक सव्वा म्हणजेच दोन आणि पाव. तर पावचं रूपांतर आपण लिहून घेऊया एक छेद चार. सव्वा दोन म्हणजे दोन पूर्णांक एक छेद चार. तर हे जे दोन पूर्णांक आहेत ते आपण लिहून घेतले आहेत, दशांश चिन्ह लिहिलेलं आहे. एक छेद चार म्हणजेच पाव म्हणजेच शून्य पॉईंट पंचवीस. पॉईंटच्या पुढे आपण पंचवीस लिहून घेऊया. तर सव्वा दोन म्हणजेच दोन दशांश चिन्ह दोन पाच. तर तिसरा प्रश्न आहे पावणे तीन. पावणे तीन. आता पावणे तीन म्हणजेच दोन पूर्णांक तीन छेद चार. पावणे तीन म्हणजेच दोन पूर्णांक तीन छेद चार. आता हे दोन पूर्ण आहेत व हे पाऊण आहेत म्हणजेच पावणे तीन. आता याचा रूपांतर दशांश चिन्हात आपण करूया. तर दोन दशांश चिन्ह तीन छेद चार म्हणजेच पंच्याहत्तर सात पाच. तर पावणे तीन म्हणजेच दोन दशांश चिन्ह सात पाच. तर चौथा प्रश्न आहे साडे दहा. साडे दहा तर दहा पूर्णांक साडे म्हणजेच अर्धा एक छेद दोन. तर दहा पूर्णांक म्हणजे दहा दशांश चिन्ह एक छेद दोन म्हणजेच पॉईंट पाच. हेच तुम्ही दहा पॉईंट पन्नास असे सुद्धा लिहू शकता. तर साडेदहा म्हणजेच दहा दशांश चिन्ह पन्नास किंवा पाच. पाचवा प्रश्न आहे पावणे पंधरा. पावणे पंधरा. पावणे पंधरा म्हणजेच चौदा पूर्णांक म्हणजे चौदा पूर्ण भाग झाले आणि पाऊण म्हणजेच तीन छेद चार. तर पावणे पंधरा म्हणजे चौदा पूर्णांक तीन छेद चार म्हणजेच चौदा दशांश चिन्ह तीन छेद चार म्हणजेच पंच्याहत्तर. तर पावणे पंधरा म्हणजेच चौदा दशांश चिन्ह सात पाच असं आपण दशांश अपूर्णांकात लिहू शकतो. सहावा प्रश्न आहे सव्वा सोळा. सव्वा सोळा. सोळा आपण लिहून घेऊया. हे सोळा पूर्णांक आहेत. सव्वा, सव्वा म्हणजेच पाव म्हणजेच एक छेद चार. तर सोळा दशांश चिन्ह एक छेद चार म्हणजेच पंचवीस. तर सव्वा सोळा म्हणजेच सोळा दशांश चिन्ह दोन पाच. आणि सातवा प्रश्न आहे साडे अठ्ठावीस. साडे अठ्ठावीस.
तर साडे अठ्ठावीस म्हणजेच अठ्ठावीस पूर्णांक साडे म्हणजेच एक छेद दोन म्हणजेच अर्धा. तर अठ्ठावीस पूर्णांक एक छेद दोन याचा आपण दशांश अपूर्णांकात रूपांतर करूया. अठ्ठावीस पूर्णांक म्हणजेच अठ्ठावीस दशांश चिन्ह एक छेद दोन म्हणजेच पॉईंट पाच, हेच आपण अठ्ठावीस दशांश चिन्ह पन्नास पाच शून्य असे सुद्धा लिहू शकतो. तर अशा रीतीने आज आपण उदाहरणसंग्रह चाळीस अभ्यासला आहे. यामध्ये आपण दिलेल्या अपूर्णांकांचे लेखन दशांश अपूर्णांकात केलेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि समजला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल.
असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. Thank you.